नमस्कार, मी सर्वांचं स्वागत करतो havaman update या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी नेताजी जाधव आणि आपण पाहणार आहोत अठरा जून रोजीचा संपूर्ण महाराष्ट्र राज्याचा हवामानाचा अंदाज. एकीकडे I am D म्हणजे हवामान खाते सांगतं की महाराष्ट्र संपूर्ण आपला गुजरातमध्ये दाखल झाला, मध्य प्रदेशमध्ये मान्सून दाखल झाला, दक्षिण भारतातील संपूर्ण राज्य हे मान्सूनने कव्हर केले. याचबरोबर आज त्याने अजून ते वाटचाल आहे ती पुढे सरकली. मध्य प्रदेशाचा दक्षिण भाग असेल, याचबरोबर छत्तीसगड बहुतांश भाग, बिहार आणि झारखंड, याचबरोबर पश्चिम बंगाल या भागामध्ये मान्सूनने दमदार हजेरी लावली. मान्सून आला मात्र पाऊस सध्या आपल्याला पाहायला मिळतोय का? जे कोकण किनारपट्टी असेल, याचबरोबर जो घाटमाथ्याचा भाग असेल, एवढ्याच भागापुरता मर्यादित क्षेत्रापुरताच पाऊस आपल्याला पाहायला मिळतोय. पाठीमागच्या काही दिवसापासून कोकण असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस झाला, मात्र आजपासून पावसामध्ये थोडी कमी झालेली पाहायला मिळतात. याचंही कारणही असं आहे, जर लेटेस्ट सॅटेलाइट इमेजनुसार जर आपण पाहिलं, जी वाऱ्याची दिशा आहे, जे कमी दाबा क्षेत्र जे तयार झालं तो सर्क्युलेशन आहे ते गुजरातमध्ये दाखल आहे. याचबरोबर दुसरं साय सर्क्युलेशन जे आहे ते पश्चिम बंगालमध्ये दाखल, म्हणजे अरबी बंगालच्या उपसागराच्या उत्तरेला या ठिकाणी सध्या स्थित असलेलं पाहायला मिळते. या दोन्ही सर्क्युलेशन जे आहेत, या दोन्ही सर्क्युलेशनमध्ये एक जी ट्रप रेषा तयार झालेली आहे, या ट्रप रेषेच्या दक्षिण भागाचा विचार केला म्हणजे महाराष्ट्र असेल, कर्नाटक, गोवा, याचबरोबर आंध्र प्रदेश, तमिळनाडू हा संपूर्ण भाग जो असेल या भागामध्ये पाऊस सध्या गायब झालेला पाहायला मिळतो. याचबरोबर या जोड क्षेत्र जे आहे या दोन्ही जोड क्षेत्राच्या उत्तरेचा विचार केला तर उत्तरेला मान्सून जवळपास दाखल झाला, त्या ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पाहायला मिळते. राज्यामध्ये मात्र पाऊस हा येणाऱ्या काही दिवस विश्रांतीच घेण्याची शक्यता, म्हणजे पाऊस पडणार आहे मात्र पावसाचं प्रमाण असेल ते अत्यंत कमी राहण्याची दाट शक्यता. त्यामुळे जर तुम्ही पेरणी केलेली असेल, जर तुमच्याकडे मुबलक पाणी असेल ते तुम्ही आपल्या पिकांना देण्यात यावं. याचबरोबर आतापर्यंत पेरणी केली नसेल तर शक्यतो करून चोवीस जून नंतर मा राज्यात पाऊस दाखल होण्याची शक्यता आहे. मात्र एक ते दोन दिवस त्यामध्येही पुढे अधिक होण्याचीही दाट शक्यता. लेटेस्ट सॅटेलाइट इमेजनुसार जर पाहिलं, सध्या आज रात्री राज्याच्या काही भागापुरताच मर्यादित हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळाला. सर्वाधिक पाऊस पाहायला मिळू शकतो ती म्हणजे नागपूर असेल, भंडारा आणि चंद्रपूरचा उत्तर भाग, गोंदियाचा उत्तर भाग या भागामध्ये आपल्याला एक ते दोन ठिकाणी हलक्या मध्यम सरी पाहायला मिळण्याची शक्यता. याचबरोबर हिंगोलीचा एक ते दोन ठिकाणी हलक्या स्वरूपाचा, नांदेडचा किनवट असेल, उत्तरेचा भाग असेल या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा. याचबरोबर संपूर्ण घाटमाथ्याचा भाग कोल्हापूर, सांगली, सातारा आणि पुणे हा जो घाटमाथ्याचा भाग असेल या भागामध्ये अधूनमधून हलक्या सरी आपल्याला पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर बाकीच्या संपूर्ण विभागानुसार पाहिलं या विभागामध्ये मात्र कोणत्याही पद्धतीचा पाऊस पाहायला नाही. स्थानिक ढग निर्माण झाले तर एक दोन ठिकाणी हलक्या सरी पाहायला मिळण्याची ही दाट शक्यता आहे. याचबरोबर येणाऱ्या चोवीस तासात राज्याचा पावसाचा विचार केला तर येणाऱ्या चोवीस तासामध्येही राज्यात पावसाचे प्रमाण असेल ते शक्यतो करून कोकण विभागापुरतंच मर्यादित राहणार आहे.
सर्वप्रथम कोकणाचा जर विचार केला, कोकणाचा अतिदक्षिणचा भाग असेल, सिंधुदुर्गचा वैभववाडी असेल, कुडाळ असेल, वेंगुर्ला असेल, हा जो गगनबावडा असेल चा दक्षिण भाग, या भागाचा जर पाहिलं या भागामध्ये एक ते दोन ठिकाणी मुसळधार व अन्य भागामध्ये फक्त जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. रत्नागिरी असेल, रायगड असेल, या दोन्ही जिल्ह्यामध्ये अधूनमधून एक दोन ठिकाणी मध्यम सरी व काही भागात जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. याचबरोबर ठाणेचा विचार केला, ठाणे मुंब याच्यामध्ये मुरबाड असेल, कल्याण, पालघर, शहापूर हा जो पूर्वेकडील भाग असेल या भागामध्ये एकदम लाईट रेन पडू शकतो. याचबरोबर मुंबई असेल, मुंबई शहर असेल, उपनगर असेल, ठाणे शहर असेल, पालघर असेल, या विभागामध्ये पाऊस हा कदाचित थोडा वाढण्याची शक्यता आहे. मात्र अतिजोरदार पाऊस नसेल, फक्त हलक्या मध्यम सरी पाहायला मिळण्याची शक्यता. याचबरोबर पश्चिम महाराष्ट्राचा जर विचार केला, पश्चिम महाराष्ट्र संपूर्ण घाटमाथ्याचा भाग, पुणे, जुन्नर, लोणावळा, खंडाळा, याचबरोबर साताऱ्याचं महाबळेश्वर, माढा सॉरी मेढा, याचबरोबर पाटण असेल, कोल्हापूरचा चंदगडपासून राधानगरी, शाहूवाडी, याचबरोबर शिराळाचा जो पश्चिम भाग असेल या भागामध्ये घाटमाथ्याचा भाग जर पाहिला, घाटमाथ्या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस, काय भागामध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस हा थोड्या वेळापुरता पाहायला मिळणार. याचबरोबर सा कोल्हापूरचा संपूर्ण जिल्हा असेल म्हणजे पूर्वेकडे संपूर्ण भाग, भुदरगड, आजरा, कागल, हातकणंगले, शिरोळ, सांगलीचा शिराळा, वाळवा, खानापूर, पलूस असेल, कवठेमहांकाळ, आटपाडी या भागामध्ये ढगाळ वातावरण पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. पाऊस झाला तर एकदम तुरळक स्वरूपाचाच पाऊस होणार आहे. याचबरोबर सांगलीचा जत भाग असेल या भागामध्ये ड्राय वेदर राहणार आहे. याचबरोबर सोलापूरचा जर पाहिला, अक्कलकोट, सोलापूर, उत्तर सोलापूर, दक्षिण सोलापूर, मा माळशिरस असेल, मोहोळ असेल, पंढरपूर असेल या भागामध्ये ही ड्राय वेदर राहण्याची शक्यता आहे. मात्र माढा आणि करमाळाचा भाग जर पाहिला या भागामध्ये एक ते दोन ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. साताऱ्याचा पाहिला, याच्यामध्ये कराडचा पश्चिम भाग असेल, पाटण असेल, मेढा, महाबळेश्वर या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा, याचबरोबर एक ते दोन ठिकाणी जोरदार स्वरूपाचा, याचबरोबर कराड, वडूज, दहिवडी, फलटण, शिरवळ, कोरेगावचा भाग असेल या भागामध्ये ढगाळ वातावरण पाहायला मिळणार आहे. वातावरण स्वच्छ राहण्याची दाट शक्यता आहे. काही भागापुरता तुरळक स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. पुण्याचा विचार केला, पुण्याचा जो संपूर्ण पूर्वेकडील भाग जो असेल, इंदापूर, दौंड, जुन्नर, पुणे, याचबरोबर शिरूर असेल, पुणे शहर असेल, दौंड असेल या भागात जर पाहिलं या भागामध्येही ढगाळ वातावरण पाहायला मिळणार आहे. अधूनमधून हलक्या सरी मात्र त्या ठिकाणी पाहायला मिळू शकतात. अहिल्यानगरचा विचार केला, अहिल्यानगरचा जो दक्षिण भाग जो असेल, कर्जत व श्रीगोंदा या ठिकाणी एक दोन ठिकाणी हलक्या मध्यम सरी, याचबरोबर शेगाव, पारनेर, अकोला नगर असेल या भागामध्ये ढगाळ वातावरण पाहायला मिळू शकतं. संगमनेर, राहुरी, नेवासा, श्रीरामपूर, कोपरगाव या भागामध्ये ड्राय वेदर राहण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर आहे मरा मराठवाड्याचा विचार केला, मराठवाड्याचा लातूर, नांदेड, धाराशिव, हिंगोली असेल, प बीडचा जो दक्षिण भाग असेल, परभणीचा दक्षिण भाग असेल, हा जो पट्टा असेल या भागामध्येही ड्राय वेदर राहण्याची दाट शक्यता आहे. मात्र कदाचित एक ते दोन ठिकाणी ढगाळ वातावरण त्या ठिकाणी पाहायला मिळू शकतं. याचबरोबर बीडचा उत्तरेकडील भाग असेल आणि जालनाचा दक्षिण भाग, परतूर, अंबड, याचबरोबर आष्टी, पाथोडा, गेवराई हा जो पट्टा असेल या भागामध्ये ढगाळ वातावरण एक ते दोन ठिकाणी हलक्या स्वरूपाचा म्हणजे तुरळक स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. अहिल्यानगर अहिल्यानगर सॉरी छत्रपती संभाजीनगर असेल आणि जालनाचा बहुतांश भाग असेल या भागामध्ये ही ड्राय वेदर राहण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर खानदेशचा विचार केला, खानदेशचा उत्तरेचा भाग असेल नंदुरबार या भागामध्ये मुसळधार पद्धतीचा पाऊस, त्याचबरोबर नंदुरबार शहर असेल, शहादा असेल आणि नवापूर असेल या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. धुळ्याचा विचार केला, सिंदखेड, शिरपूर या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा, त्याचबरोबर साक्री असेल त्या ठिकाणी ढगाळ वातावरण, तुरळक स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. मात याचबरोबर जळगावचा पाहिलं तर पा चोपडा याच एरंडळ, अमळनेर या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा व संपूर्ण जळगावचं जर पाहिलं या भागामध्ये ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. याचबरोबर काही भागामध्ये आपल्याला अंशतः तुरळक स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. याचबरोबर खांदेचा विचार केला, खांदेचा पेठ असेल, सरगणा असेल, इगतपुरी असेल या भागामध्ये हलक्या मध्यम सरी एक ते दोन ठिकाणी आपल्याला जोरदार सरी पाहायला मिळणार आहेत नाशिक जिल्ह्यापुरता. याचबरोबर निफाड, चांदवड, सटाणा, याचबरोबर मालेगाव, नांदगाव व सिन्नर, देवसा तिवसा या भागामध्ये ड्राय वेदर राहणार आहे. काही भागामध्ये लाईट रेन पडण्याची दाट शक्यता. याचबरोबर विदर्भाचा जर विचार केला तर विदर्भातील बहुतांश असा भाग जो असेल त्या भागामध्ये ड्राय वेदर राहणार राहण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर विदर्भाचा आपण विचार केला, विदर्भातील वाशिम असेल, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूरचा उत्तर भाग संपूर्ण असेल, याचबरोबर गडचिरोली असेल, यवतमाळ असेल, हा संपूर्ण भाग असेल या भागामध्ये ड्राय वेदर राहण्याची दाट शक्यता आहे. काही भागापुरताच मर्यादित हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. याचबरोबर बुलढाण्याचा चिखली असेल, सिंदखेड राजा, लोणार, याच याचबरोबर जळगावचा उत्तरचा भाग असेल या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा व काही भागामध्ये फक्त ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. अकोल्याचा विचार केला, अकोट आणि तेल्हारा, याचबरोबर अमरावतीचा उत्तर भाग, चिखलदरा धरणी या भागामध्ये आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. काही भागा मर्यादित विभागापुरताच पाऊस त्या ठिकाणी पाहायला मिळण्याची दाट शक्यता. याचबरोबर यवतमाळचा रायगाव, हिंगणघाट, समुद्रपूर, उमरखेड, शिवा धनोरा या भागामध्येही हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळण्याची दाट शक्यता. बरोबर हवामान खात्याच्या अंदाजानुसार जर आपण पाहिलं तर पालघर असेल, याचबरोबर रायगड, पुण्याचा घाटमाथ्याचा भाग म्हणजे पश्चिम भाग असेल, याचबरोबर सातारा पश्चिम भाग, सिंधुदुर्ग, रत्नागिरी हा संपूर्ण भागामध्ये ऑरेंज अलर्ट जा जारी केला. या ठिकाणी मुसळधार पद्धतीचा पाऊस आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळण्याची ही शक्यता. याचबरोबर कोल्हापूरचा पश्चिम भाग, ठाणे, मुंबई, नाशिक, नाशिकचा घाटमाथ्याचा भाग या भागामध्ये ही येलो अलर्ट आहे. त्या ठिकाणीही काही भागामध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला येणाऱ्या चोवीस तासात पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर संपूर्ण उत्तरेचा संपूर्ण भाग असेल, विदर्भ संपूर्ण विभाग, याचबरोबर खानदेशचा संपूर्ण भाग, मराठवाड्याचा जालना आणि छत्रपती संभाजीनगर या भागामध्ये येलो अलर्ट जारी केला. या ठिकाणी तुरळक स्वरूपाच्या हलक्या सरी पाहायला मिळण्याची दाट शक्यता. उर्वरित पश्चिम महाराष्ट्राचा बहुतांश भाग पाहिला, याचबरोबर मराठवाड्याचा बहुतांश भाग पाहिला, या भागामध्ये कोणताही अलर्ट आपल्याला पाहायला मिळ म्हणजे I am डीने दिलेलं नाही. हे होतं येणाऱ्या चोवीस तासात जर राज्याचा havaman update. जर आता आपण havaman update या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल, कृपया सबस्क्राईब करा, बेल आयकॉन नक्की करा. धन्यवाद.